हॅलो, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. शुभ संध्याकाळ तर म्हणता येणार नाही, कारण की अगदीच झालंय संध्याकाळ आता. लॉंग व्हिडिओ टाकते तर त्यामुळे लाईव्ह करायला थोडंसं हे होतंय, होत नाही आहे करायला. सतीश भाऊ, जय खानदेश. तुमना आमना लाईव्हमा स्वागत से <laughs> सतीश भाऊ. मग आजीबाई, चहा प्यायला ये ग. हा, झालाय चहा वगैरे माझा. Like done, thank you. अगदी 15 मिनिटच कनेक्ट ठेवता येईल, कारण की अबीर रडत होता खूप आणि अबीरच्या आवाजाने त्रिशिका उठले. थोडा वेळ म्हटलं चालू ठेवावी, तर उठले, झोपते की काय की आत्ताच नेमकी झोपले होते. मग अजून काही? अजून काही नाही, मस्त. आता जरा लॉंग व्हिडिओज अपलोड करते ना, मग त्यामुळे लाईव्ह करता येत नाही आहे फारशी, असं होतं आहे. <laughs> काय चाललंय तुझं? काही नाही, निवांत. तुमचं काय चाललंय भाऊ? व्हिडिओ कमेंट केली मी तुझ्या, धन्यवाद. <laughs> हां, आता टाकते ना, लॉंग व्हिडिओ पण टाकते. एकच कंटेंट काय सुचत नाही आहे, मग जेही जमेल ते टाकत आहे आता सध्या लॉंग व्हिडिओमध्ये. कधी कुकिंग, कधी सिंगिंग, कधी मोटिवेशन व्हिडिओ, असं मिक्स टाईप चालू आहे. बघूच सध्या, एकदा का कंटेंटचा बेस समजला की मग व्यवस्थितरित्या तिथेही व्यवस्थितरित्या वर्क करेन मग.
सतीश भाऊ, काय चाली रायना तुमा? बाकी सगळ्या मजामा से ना? संध्याकाळना चहा पाणी होईना का? या टाईमले झोपतयस मग त्या परे रातले <laughs> काय झोपवणार? सतीश भाऊ, जरी तिला मी, म्हणजे ती झोपली म्हणा ना, झोपी नाही घालायचं होतं मला. म्हटलं संध्याकाळ झाले तर रात्रीला मग झोपत नाही लवकर. पण ती ना खूप रडत होती आणि रडत रडत झोपली. दोन टाईम झोपतेच ती, अक्षरशः दोन टाईम तिला झोप पाहिजेच. जरी ती म्हणजे एरवी ती 4:30-5 वाजता झोपते, पण 4:30 वाजता झोपली नाही की मग असं संध्याकाळची झोपतेच थोडा वेळ. मुलांचं असंच असतं. YouTube king, hi, hello, नमस्कार, तुमचं स्वागत आहे. कोणती तरी एकच गोष्ट आपण हे करू शकतो म्हणल्यासारखं आहे. लॉंग व्हिडिओज टाकते तर लाईव्ह करता येत नाही आहे प्रॉपरली, असं होतं आहे. तरीसुद्धा मी ट्राय करत जाईन, जमेल तसं मग करत जाईन. लॉंग व्हिडिओ मात्र आता मी डेली टाकायचं ठरवलेलं आहे. बघूत. नील साडी, पिवळे पंख, काय दिले? गांदात सांग बरं, कोण सुंदर पाखरू आहे ते? काय माहीत. विशाल दहाडे, नमस्कार, मी विशाल दाभाडे, छत्रपती संभाजीनगरचा. आपण कुठले आहात? हे मी नवीन आहे तुमच्या लाईव्हवर, मला पण सपोर्ट करा. विशाल भाऊ, ठीक आहे. तुम्ही एखाद्या व्हिडिओला कमेंट करा माझ्या की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मी नक्की तुमचं चॅनल बघेन. मला जर तुमचे कंटेंट आवडले तर नक्की मी सबस्क्राईब करेन, काही हरकत नाही. कारण की जेव्हा आपण सबस्क्राईब करतो तेव्हा तुमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत असतात, त्यामुळे तुमचे व्हिडिओ छान असतील, मलाही बघायला आवडतील, तर नक्की मी सबस्क्राईब करेन. काय बाबा, पाखराचं नाव सुद्धा येत नाही तुला? काय बाबा? हो, मला येत नाही, तुम्हीच सांगा. <laughs> चला.
आदित्य विटामिन्स, ताई नमस्कार. भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुमचे व्हिडिओज मी बघत असते ना, तुम्ही जे शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे अपलोड करता, तुम्ही लाईव्ह करता तेव्हाही, पण मला फारसं कनेक्ट व्हायला जमत नाही, पण मी बघत असते. 6 number like done, thank you. आणि तुम्हाला तसं तर तुम्हाला सगळं माहीतच असेल यूट्यूबबद्दल, पण मीही प्रयत्न करते आणि तुम्हीसुद्धा प्रयत्न करत आहात. मला हेच सांगायचं आहे की तुम्ही लॉंग व्हिडिओजसुद्धा टाकत जा आणि लाईव्ह जेव्हाही कराल ना तेव्हा लाईव्ह दिसा, तुम्ही लोकांशी बोला, संवाद साधा, हेच मी म्हणेन. जेवढी जमेल तेवढी लाईव्ह कनेक्ट कराच, नक्कीच करा, पण लॉंग व्हिडिओजकडे सुद्धा लक्ष द्या, कारण की आपल्याला लाईफ टाईमसाठी जेव्हा इथं काम करावं लागतं तेव्हा लॉंग व्हिडिओज कंपल्सरी आपल्याला टाकावे लागतीलच. लाईव्ह आणि शॉर्ट्स व्हिडिओ ह्यामुळे चॅनल जरी आपलं सबस्क्रायबर्स ग्रो होतील, पण लाईफ टाईमसाठी ही गोष्ट आपण नाही चालू ठेवू शकत. लॉंग व्हिडिओ टाकावेच लागतील आपल्याला. हेच मला सांगायचं आहे आदित्य भाऊ. मला तुम्हाला लाईव्हमध्येच सांगायचं होतं, पण बरं झालं तुम्ही कनेक्ट झालात. रवी भाऊ, हसमुख दीपिका <laughs> आमची, thank you. आहात का कनेक्ट? बॅक झालात. संतोष भाऊ, आली भीमवाडी आली बाई मी सुखावली, पिंपळाच्या झाडाखाली मिळे गारवा दादा गाडी थांबवा. हे गाणं नाही, मला <laughs> येत नाही ते गाणं. बरं ठीक आहे, मी आज सर्च करेन, बघेन गाणं आणि छान वाटलं तर नक्कीच मी लॉंग व्हिडिओमध्ये ते पोस्ट करेन. चालेल? कारण की लॉंग व्हिडिओमध्ये मी सिंगिंगचे व्हिडिओसुद्धा अपलोड करत असते. ओके ताई, thank you. हां भाऊ, नक्कीच तेच अगदीच तुम्ही प्रयत्न करताना मला दिसत आहात आणि म्हणूनच मी सांगितलं आहे. बस, मीही प्रयत्न करते, माझंही चॅनल अजून मॉनिटाईज झालेलं नाही, मीही प्रयत्न करते आणि तुम्हीही प्रयत्न करताय. बस तुमचे प्रयत्न अजून थोडंसं वाढवा हेच मी सांगते, कारण की यूट्यूबमध्ये वॉच टाईम कंप्लीट होत नाही लवकर, खूप मेहनत लागते म्हणल्यासारखं आहे. वाटतं तितकं सोपं नाही आहे वॉच टाईम कव्हर करणं. अगदी आपल्याला दिसतं YT स्टुडिओमधला जो क्रायटेरिया आहे तो पूर्ण करावाच लागतो. रवी भाऊ, अशी हसमुख बायको असल्यावर दाजी दिवसाभर खुश राहत असेल बाबा. <laughs> होय होय, खुश आहेत, आम्ही खुश आहे, सांगितलंय की. तेच सुरुवातीला थोडं व्हायरल जात नाहीत व्हिडिओ, कोणाचेच जात नाहीत, नवीन असतो आपण त्यामुळे जात नाहीत, पण आपण कन्सिस्टन्सी ठेवली तर हळूहळू लोकही जोडले जातात आणि होतात सगळ्या गोष्टी. फक्त आपण करत राहायचं, प्रयत्न करत राहायचं. यूट्यूब क्षेत्रामध्ये एकच गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, ती म्हणजे आपल्यामध्ये धैर्य असलं पाहिजे. इथं काय कोणत्याही क्षेत्रामध्ये आपल्याला धैर्य ठेवूनच काम करावं लागतं असं आहे. धैर्य खूप महत्त्वाचं आहे. धैर्य असेल तरच आपण टिकून राहतो आणि आपले प्रयत्न चालू ठेवत असतो असं आहे.
रवी भाऊ, तुझा केसाचा विस्कटला बघ जरा. <laughs> विस्कटला असेल, असू द्या आता काय ते. चला. मग रवी भाऊ, काय चाललंय तुमचं? मग नवीन काही तुझं काय चाललंय बाबा? <laughs> माझं काही नाही, माझं निवांत. बस. सध्या एकच टार्गेट आहे, कधी वॉच आवर्स कंप्लीट होतील, कधी होतील. <laughs> सध्या डोक्यात हाच विचार चालू आहे की अजून कधी होईल, कधी होईल, असं असं असतं. पण ठीक आहे, जेव्हा होईल तेव्हा होईल. त्या दिवसापर्यंत प्रयत्न चालू ठेवेन, त्या दिवसानंतर सुद्धा प्रयत्न करेन. लाईव्ह कदाचित आपण आता डेली हे होत आहे की नेहमी बोर व्हायला लागलंय वाटते. होईल ग, सबर का फल मीठा होता है. होय होय, नक्कीच. होईल होईल, ते तर आहेच, होणार आहेच. आपण जर प्रयत्न करत राहिलो तर नक्कीच ते होणार असतंच. त्यामुळे प्रयत्न करत राहायचे. हम्म. नाही उठले. नक्कीच त्यासाठी मी प्रयत्न करत राहीन. बघूत कधी होईल. नाही बोर होत, येत जा लाईव्हला रोज, आम्हाला पण करमतंय. ठीक आहे, मी ट्राय करेन. रोज तर नाही होणार आता, पण जमेल तेव्हा मी ट्राय करत जाईन कनेक्ट करण्यासाठी. कारण की बघूत.
लॉंग व्हिडिओज अपलोड करते ना, मग त्यामुळे होत नाही सगळ्या गोष्टी, कारण की लॉंग व्हिडिओज करायला सुद्धा मला वेळ तिथे जातोय माझा, असं होतंय. व्हिडिओ छान असतात तुझे, मी बघतो ग. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा. आणि लाईव्ह जरी नाही केली मी तरी लॉंग व्हिडिओज टाकत असते, तर तुमच्यापाशी थोडाही वेळ असेल तर लॉंग व्हिडिओजसुद्धा बघत जा, हेच सांगेन. आणि सॉन्ग मला सजेस्ट करत जा, कारण की मी सॉन्गचे व्हिडिओज टाकत असते ना, तर फारसा असा काही आवाज छान नाही आहे, पण टाकत असते. तर मला सजेस्ट करत जा की कोणते सॉन्ग तुम्हाला ऐकायला आवडतील लॉंग व्हिडिओमध्ये. कोणतेही सांगितले तरी चालतील, मी नक्कीच रिक्वेस्टेड व्हिडिओ म्हणून बनवत जाईन. दाजी काही बोलत नाही का व्हिडिओ बनवतेस तर? काय आता मी आता हे क्षेत्र निवडलं आहेच आहे, तर मला इथे काम करावंच लागणार आहे. मी निवडलं आहे, स्वतःच्या याच्यावर निवडले, जिद्दीनं निवडलं आहे. मी वर्क करते, ते थोडीच वर्क करत आहेत. <laughs> मी करते. हां, हे क्षेत्र फारसं त्यांना आवडत नाही, पण तरीसुद्धा मला फार प्रचंड आवड आहे बनवण्याची, व्हिडिओज वगैरे क्रिएट करण्याची. त्यामुळे जी गोष्ट आपल्याला येते ती गोष्ट करायची नाही, आणि जी गोष्ट समजा येत नाही, ज्या गोष्टीसाठी आपल्याला वेळ पुरेसा भेटत नाही, त्या गोष्टीमागे धावायचं, हे कोणा सांगितलं आहे? मला असं वाटते की जे कलाकौशल्य आपल्याला सहजरित्या मिळालेलं आहे त्या गोष्टीचा आपण उपयोग केला पाहिजे. आणि मला गाण्याची आवड आहे, गाणे म्हणायलाही आवडतं आणि व्हिडिओज बनवायलाही आवडतं. मग जी गोष्ट आपल्याला येते, आपल्या आवडीच्या गोष्टीलाच मी करिअर बनवायचं ठरवलेलं आहे. होळी येते मग लवकर. होय भाऊसाहेब, भाऊ, नक्कीच होळी लवकर येते. अबीरचा बड्डेसुद्धा येतोय, 5 मार्चला आहे त्याचा बड्डे. यूट्यूबर स्टार दीपिका होईलच बघ तू. नक्कीच नक्कीच. <laughs> त्यासाठी मी प्रयत्न करत राहील आणि नक्कीच एक दिवस होऊच आपण स्टार. अगदी मोठं काही माझं स्वप्न नाही, पण एक छोटीशी का असे ना आपलीही ओळख असावी, आपलंही काहीतरी आपण करतोय हे आपल्यालाही असं स्वाभिमानाने सांगता यावं, ह्यासाठीच प्रयत्न चालू आहेत, बाकी काही नाही. मी अगदीच काही करावं अशी गरज तर नाही, पण मला माझं काहीतरी करून दाखवायचं आहे, काहीतरी आपल्या स्वबळावर करायचं आहे, बस. प्रयत्न कर बरं, यश येतेच. नक्कीच प्रयत्न करत राहिल्याने यश हे येतच असतं, आपण प्रयत्न करत राहिलं पाहिजे. Reel comment. <laughs> भाऊसाहेब, धन्यवाद. आणि खरंच आणि माझ्या प्रयत्नामध्ये तुमचाच सगळ्यात जास्त वाटा आहे. तुम्ही सबस्क्रायबर्स, व्ह्युअर्स जर एवढा चांगला सपोर्ट केला नसता तुम्ही, तर आपलं चॅनल असं ग्रो झालंच नसतं. खूप छान प्रकारे तुम्ही सपोर्ट करताय, खूप छान प्रकारे. मला जसा हवा आहे तसाच अगदी मला मिळतो आहे. मला अगदी खूप असा हे नाही करायचं आहे, मला असं चांगले सबस्क्रायबर्सच माझ्या चॅनलवरती मला कनेक्ट करायचे आहेत. तर स्टार झाल्या आम्हाला विसरशील मग तू? नाही, कसं विसरणार? काही नाही, लाईव्ह जी आहे ती मी नक्कीच कनेक्ट करत जाईन. डेली जरी माझ्याच्याने झाली नाही तरी मी 4 दिवसाला, 8 दिवसाला नक्कीच मी कनेक्ट करत जाईन. सध्या थोडं लाँग व्हिडिओज अपलोड करते ना, त्यामुळे तिथे वेळ जातो आहे. लाँग व्हिडिओज क्रिएट करायलासुद्धा वेळ जातो, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो आहे, लाईव्ह करता येत नाही. तरीसुद्धा मी ट्राय करतच असते कनेक्ट करायचं. भाऊसाहेब मगर 7 नंबरचं लाईक, धन्यवाद. तर चला, त्रिशिका पण उठले, त्यामुळे जास्त वेळ मी कनेक्ट नाही ठेवू शकत. तर भेटूया आपण उद्या, पण जमेल न जमेल माहीत नाही. सोमवारी नक्कीच मी लाईव्ह कनेक्ट करेन. तर भेटूया सोमवारच्या लाईव्हमध्ये. आणि उद्या व्हिडिओ टाकेन, जे मी वडे बनवले होते महाशिवरात्रीला, त्याचा व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत लाँग व्हिडिओ शेअर करेन. लाँग व्हिडिओसुद्धा बघत जा, <laughs> हेच सांगेन. चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. रवी भाऊ, चला मी बंद करते. रात्री नाही घेणार लाईव्ह. नाही, रात्री तर नाही कनेक्ट करायला मिळत. मुलं खूप रडतात आणि मुलं रडवून आपण आपलं काम नाही करू शकत, असं आहे. मुलं रडतात आणि ते जमत नाही. यूट्यूब लाईव्हमध्ये तर अक्षरशः जमत नाही मुलांना रडवून वगैरे. तिथं स्ट्राईक येते. मुलांविषयी खूप हे आहे. यूट्यूब क्षेत्र जे आहे ना, मुलांची जर एखादी आपण व्हिडिओ बनवली ना, तर ती यूट्यूबला सांगावी लागते की ही मुलांसाठी बनवलेली आहे. खूप खूप आपल्याला इथं जपून काम करावं लागतं. यूट्यूब क्षेत्रसुद्धा सोपं नाही आहे. तर त्यामुळे कधीच मी मुलांना रडवून करायचा प्रयत्न करत नाही. तर चला, भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. लॉंग हो गं आजी बघतो, ठीक आहे. जरी तुम्हाला बघायचे नसतील, समजा एखाद्या वेळेस बघायचे नसतात, तरी आवाज कमी करून अगदी बाजूला मोबाईल ठेवा, पण जेणेकरून आपला वॉच अवर्स कंप्लीट होईल लवकरात लवकर. त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहे, त्यामुळे प्लीज लाँग व्हिडिओसुद्धा बघत जा. तर चला, भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. बाय बाय सगळ्यांना.